नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माठाची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग माठाच्या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया.
2 माठाच्या जुड्या ह्या मी व्यवस्थित निवडून धुवून कापून घेतलेल्या आहेत. 2 कांदे, 4 चमचे ओला नारळाचा खीस, इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, या 4 बारीक चिरलेल्या मिरच्या, 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. माठाची भाजी तयार करण्यासाठी मी टोपामध्ये 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे लसूण टाकून घेऊया. लसूण मी थोडं जास्तच घेतलेलं आहे व ठेचून घेतलेलं आहे. लसणाने भाजीला चव खूप छान येते. लसूण लाल झाल्यावर लगेचच याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. लगेचच कांदा टाकून घेऊया. कांदा हा तेलामध्ये व्यवस्थित असा लालसर करून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा हा लवकर लालसर होईल. कांदा हा लालसर झालेला आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा हा लवकर असा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. आता याच्यामध्ये ही माठाची भाजी टाकून घेऊया. माठाची भाजी ही थंड असल्यामुळे शरीरासाठी खूप चांगली असते. भाजी ही आता जास्त दिसत आहे, पण जेव्हा भाजी ही शिजत शिजत जाईल तेव्हा ही भाजी ही आळत आळत जाते. भाजी ही व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता हिला 5 ते 6 मिनिटं शिजवून देणार आहोत. 5 मिनिटे झालेली आहे. भाजी ही शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे ओलं खोबरं टाकून घेऊया. ओलं खोबरं तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, तरी खूप भाजीला अशी सुंदर अशी चव येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता पुन्हा या भाजीला 1 मिनिट शिजून द्यायचं आहे, म्हणजे खोबरं हे भाजीमध्ये व्यवस्थित असं मिसळून येईल. 1 मिनिट झालेले आहे. खोबरं हे भाजीमध्ये व्यवस्थित असं शिजलेलं आहे. भाजी ही तयार झालेली आहे. खूप सुंदर ही माठाची भाजी तयार झालेली आहे.
हिरव्या माठाची भाजी ही तयार झालेली आहे. तुम्हाला जर माठाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.